Good morning everyone, कसे आहात सगळे? तर आज मला इतकी कामं आहे ना, सो ती पटकन कशी होतील त्यासाठी मी काल रात्रीच काही असं मॅनेज करून ठेवलेलं होतं, जेणेकरून आजच्या दिवशी मला माझी धावपळ व्हायला नको आणि माझे काम पण इतके व्यवस्थित आणि नीटनेटकेपणाने होईल. सो मी काल रात्रीच त्याची तयारी करून ठेवलेली होती. आणि आज मी यज्ञेशासाठी छान असा बटाट्याचा पराठा केला होता, जो घरात यज्ञेशाला आणि मम्मींना ह्या दोघींना पण खूप आवडतो आणि त्यांच्यासोबत मला पण खूप आवडतो. लहान मुलांना कसं असतं ना, लवकर भूक लागते, ते जास्त खेळतात. सो ती सारखी म्हणत असते, मम्मा मला भूक लागली. सो तिला मी असं पौष्टिकच खायला देते, जेणेकरून तिचं पोट पण भरेल. आणि त्यानंतर मी जेवणाची तयारी केली होती. आज मी छान अशी वरण केलं होतं, त्यासोबत मेथीची भाजी केली होती आणि शिरा पण केला होता, रव्याचा शिरा, जो इतका छान झालेला होता आणि टेस्टी पण झालेला होता. मी आज जो बटाट्याचा पराठा केला होता ना, त्यात मी जे पौष्टिक आहे तेच ॲड केलेलं होतं त्यात, कारण की यज्ञेशाला पण द्यायचा होता. मी जास्त असं तेल यूज नाही करत, कारण की तेलाने आपल्या शरीरावर पण परिणाम होतो आणि तेल हे खायला पण जास्त चांगलं नसतं. सो मी त्या बटाट्याच्या पराठ्याला छान असं तूपच लावलं होतं, गाईचं गावठी तूप. त्यानंतर मला घरातलं थोडीशी कामं आवरायची होती आणि बेडरूम पण आवरायचा होता, सो मी तो आवरायला घेतला. कसं असतं ना, आपण जर ठरवलं तरच घरातली कामे ही व्यवस्थित आणि नीटनेटकेपणाने होऊ शकतात. आपण जर कंटाळा केला तर सगळी कामे तसेच पडतात. सो मी सकाळीच मॅनेज करून आणि असं मनात ठरवून घेते की नाही, आज आपल्याला हे काम पूर्ण करायचंच आहे. सो असं ठरवलं ना तरच कामे पूर्ण होतात आणि आपलं घर पण स्वच्छ राहतं आणि नीटनेटकं राहतं. सकाळी उठल्यानंतर ना मी सगळ्यात आधी एक्सरसाइज करते, थोडंसं योगा करते, त्यानंतरच मी घरातलं आवरायला घेते, कारण की आपलं शरीर जर चांगलं राहिलं आणि शरीरासाठी एक्सरसाइज ही करणं खूपच गरजेचं आहे. सकाळी एक्सरसाइज आणि योगा केल्यानंतर आहे ना पूर्ण दिवस पण आपला इतका फ्रेश जातो आणि इतकं छान वाटतं आपल्याला, असा आळस पण नाही येत आणि आपलं शरीर पण खूप छान राहतं आणि निरोगी राहतं. मेन म्हणजे निरोगी राहणं शरीर हे खूप गरजेचं आहे. मी याचा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कारण की चांगल्या गोष्टी शेअर करायला मला पण खूप आवडेल.
कसं असतं ना, आपण जी कामे करतो ना ती जर वेळेत पूर्ण केली आणि रुटीननुसार जर केली तर आपल्या मुलांना पण तीच सवय लागते व त्यानुसार ते चांगली वागतात. घरातली कामे झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर आमचं मला आणि मम्मींना नर्सरीमधून जी झाडे आम्ही आणली होती ती लावायची होती, कारण की लगेच आम्ही ती लावली नाही, कारण की त्याला पोषक असं हवामान पाहिजे असतं. सो आम्ही ती लगेच लावली नाही. त्याचे चार ते पाच दिवसानंतर आम्ही ही झाडे लावायला घेतली. झाडे लावायच्या आधी मी त्यात आधी थोडीशी माती टाकून घेतली, त्यानंतर थोडंसं खत टाकलं व परत थोडीशी माती टाकली. त्यानंतर मी ही झाडे लावायला घेतली. आपण झाडांना जे खत टाकतो ते न कोणत्या पण नर्सरीत इझिली मिळून जातं आणि झाडांना खत हे खूप आवश्यक असतं, कारण की झाडे पण खूप छान राहतात आणि त्याची वाढ पण खूप लवकर होते. आणि आम्ही झाडे लावत होतो त्यावेळेस यज्ञिशा सारखी मध्ये मध्ये येत होती, म्हणत होती मम्मा मला पण करू दे. ती म्हणत होती की मम्मा मला पण झाड लावायचं आहे. मुलांचं कसं असतं, आपलं बघूनच ते शिकत असतात. सो मी तिला ओरडली नाही, कारण की मुलांना जर ओरडलं तर ते अजून हट्टी होता. सो मी तिला बोलली हो तू पण लाव. त्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती. सो मी छान असे छोटे छोटे बटाटे घेतले, कारण की मला आज करायचं होतं दम आलू. त्यासाठी मी फोकचं स्पून असतो त्याच्या साहाय्याने छान असे त्याला होल करून घेतले, जेणेकरून त्यात छान असा मसाला मिरची ॲड होतो, कारण की आपण त्याचे काप करून घेत नाही. सो त्याला असे छान असे छो छोटे छोटे होल करून घ्यायचे. ही भाजी करत असताना मी त्यात असं जास्त काही ॲड करत नाही आहे. तेल घेतलं, त्यात थोडी जिरे मोहरी टाकली, लसूण टाकला, आपली हळद आणि लाल मिरची टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि धने पावडर टाकायची. हळद मिरची आणि मसाला ॲड केल्यानंतर मी थोडंसं असं परतू दिला. त्यानंतर मी त्यात ॲड केले कोथिंबीर. कोथिंबीर टाकण्याचं कारण असं की मिरची जळायला नको, सो मी त्यात कोथिंबीर आधी ॲड करून घेतली. त्यानंतर मी असे छान असे बटाटे त्यात ॲड केले आणि चवीनुसार वरून मीठ टाकायचं. मी त्यात थोडंसं अजून धने पावडर मिक्स केले, कारण की धने पावडरने भाजी इतकी टेस्टी लागते आणि छान लागते आणि वास पण इतका छान येतो त्याने. त्यानंतर मी भाजी थोडीशी परतू दिली.
भाजी थोडी वेळ परतल्यानंतर मी त्यावर झाकण ठेवलं, कारण की वाफेवर पण भाजी खूप छान होते आणि थोड्या वेळ वाफेवर भाजी होऊ द्यायची, कारण की त्याने टेस्ट पण छान येते. त्यानंतर मला थोडंसं ज्वेलरी बनवायची होती, सो मी ती बनवायला घेतली. आणि आपल्याला जे हॉबीज आहे आपल्या, जे आपल्याला करायला आवडतं, जे काम आपल्याला करायला आवडतं ते आपण खरंच केलं पाहिजे आणि त्यासाठी वेळ दिला पाहिजे. आपल्या जी कला असते त्यासाठी आपण वेळ का नको द्यायला, आणि घरातले सगळं रुटीन पूर्ण करून यासाठी जर वेळ भेटत असेल तर तुम्ही पण नक्कीच तुम तुम्हाला जे आवडतं, तुम्हाला जी हॉबीज आहे ती तुम्ही पूर्ण करा, कारण की स्वतःसाठी वेळ दिलेला हा कधी पण चांगला असतो आणि मन पण खूप प्रसन्न राहतं. आणि तुमच्यात पण कलात्मक वस्तू बनवायची आवड असेल आणि तुम्हाला येत असेल तर तुम्ही पण नक्कीच प्रयत्न करा, कारण की याने मन पण खूप चांगलं असतं आणि आपला दिवस पण इतका चांगला जातो ना. मी छान अशी मोत्यांची ज्वेलरी बनवत आहे, ट्रेडिशनल मोत्यांची ज्वेलरी बनवत आहे हेअर्सची, जी ट्रेडिशनल लुकवर इतकी छान दिसते ना. आणि पुढे आता संक्रांत आली, म्हटलं काहीतरी हेअर्सची ज्वेलरी बनवूया. हीच ज्वेलरी मी गावात विचारली होती तर त्याचं इतकं रेट सांगितलं होतं. सो म्हटलं आपल्याला जर येतं तर आपण का नको बनवायला. आणि त्याचं जे मटेरियल मी आणलं आहे ना ते पण काही एवढे जास्त महागाचं नाही आहे. सो मला जर बनवता येतं आहे तर मी ठरवलं की स्वतःच बनवूया. तेवढेच आपले पैसे पण वाचतात आणि आपल्या जी कला आहे ती पण पूर्ण होते आणि मनाला पण इतकं छान वाटतं ना की खरंच आपण काहीतरी केलं आहे. ही ज्वेलरी मी जी बनवत आहे त्याचे क्लासेस पण असतात, नथ मेकिंगचे पण क्लासेस असतात आणि ज्वेलरी मेकिंगचे पण क्लासेस असतात. बट मला थोडंफार आधी येत होतं, सो मी यूट्यूबवर बघून बघून शिकली आणि आपली जी कला असते ती वाया जात नाही. सो मी यूट्यूबवर बघून बघूनच हे पूर्ण केलं. आपल्या पूर्ण दिवसाचं जेव्हा बिझी शेड्यूल असतं ना तेव्हा इतकं छान वाटतं ना आणि दिवस कुठे जातो ते पण कळत नाही. आणि आपण जर आधीच सगळं मॅनेज करून ठेवलं तर आपल्याला कोणत्याच कामाचा कंटाळा येत नाही आणि इतकं फ्रेश वाटतं. आपलं जे रोजचं रुटीन असतं ते आपण वेळेत पूर्ण केलं तर सगळी कामे पण लवकर होतात आणि आपल्याला घरच्यांना पण थोडासा वेळ देता येतो, ज्याने आपली चिडचिड पण होत नाही आणि मुलांवर पण चिडचिड होत नाही. मुलांवर पण चांगले संस्कार लागतात, मुलांना पण ती सवय लागते, कारण की मुलं आपलं बघूनच सगळं काही शिकत असतात. मुलांवर जर चिडचिड केली तर ते पण तसेच वागतात आणि त्याचा पण पुढे आपल्याला खूप त्रास कर सहन करावा लागतो. सो मुलांसोबत पण इतकं छान आणि व्यवस्थित रित्या त्यांना समजून जर सांगितलं तर मुलं पण खूप छान ऐकता. यज्ञेशाला आम्ही असंच करतो, यज्ञेशाला आम्ही जास्त काही ओरडत नाही, कारण की ती लगेच ऐकते. तिला आम्ही शांतपणे असं समजून सांगितलं तर ती पण छान असं ऐकते आणि तिची पण चिडचिड होत नाही, ती हट्टीपणा करत नाही. सो आम्ही वेळेतच तिला सगळं समजून सांगतो की असं नाही, असं केलं पाहिजे. जी गोष्ट आपल्यासाठी चुकीची आहे ती तिला आम्ही चांगलं समजवतो व ती पण ते लगेच ऐकते आणि ती हट्टीपणा करत नाही. असं केल्याने ती पण शांत राहते व तिला चांगल्या सवयी लागतात. तुम्ही बघू शकता इतक्या छान पद्धतीने मी हेअर्स मेकिंगची ज्वेलरी केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.